पाय. नमस्कार माझा तुकया माय बापाय, श्री संताची माथा चरणावर.
श्री संताची माता चरणावर, श्री संताची माता चरणावर. साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
प्रस्तुत मराठा आरक्षणाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या हरिकीर्तन ही अखंड हरिनाम सप्ताह नाही हं, नाही तर बऱ्याचदा कीर्तनकाराची फसगत होते, बोलता बोलता सरावामुळे म्हणतात, पण जबाबदारीनं बोलावं लागतंय. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या साखळी उपोषणाच्या प्रित्यार्थ आयोजित केलेल्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ विश्ववंद्य जगद्गुरु जगद्भूषण बाराशे सत्तरच्या नंतरच्या कालखंडात उभा टाकलेल्या वारकरी चळवळीचा संघर्ष, ज्यांनी सतराव्या शतकात अत्यंत टोकास नेला, शेतकऱ्याच्या कुणब्याच्या कष्टकऱ्याच्या जातीत जन्माला येऊन ज्यांनी या देशातली अर्थव्यवस्था, राजव्यवस्था, शिक्षण व्यवस्था या सगळ्या व्यवस्था आणि त्या व्यवस्थेवर प्रकाश पाडण्याचं काम केलं, त्या जगद्गुरु तुकोबारायचा अतिशय उत्कृष्ट असा आणि निर्णायक असा हा अभंग आज आपण या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला आहे. बरेच अभंग सोपे होते, पण कार्यक्रमाचा प्रयोजन काय आहे आणि त्यावर आधारितच अभंग घ्यावा लागतो. याच्यासाठी मी सर्वप्रथम मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व जातीय बांधवांना, अठरा पगड बारा बलुतेदार समाजांना मी विनम्र या ठिकाणी नमस्कार करतोय पहिल्यांदा. कारण तुम्ही आपल्या एका उपेक्षित भावाला त्या ठिकाणी त्याचा हक्क आणि न्याय मिळावा यासाठी तुम्ही सर्व धर्मीय जात पात धर्म पंथ या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी उपस्थित राहिलात, हीच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेची देण आहे.